नमस्कार मंडळी, आज आपण मसालेभात बनवतोय. एकदम झटपट कुकरमध्ये होणारा हा मसाले भात आहे. तुम्ही डिनरमध्ये किंवा स्वयंपाक बनवायचा आपल्याला कधी कधी कंटाळा येतो ना, तेव्हा हा पर्याय अगदी उत्तम आहे. मसाले भात आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यासाठी मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हा तांदूळ ना आंबेमोहर तांदूळ आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घेऊ शकता. आपण कुकरमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं ना की मग आपण त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि मग त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर आपण लसूण टाकून घेऊ. लसूण थोडा लाल होऊ द्यायचा आणि मग त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकायची. थोडंसं परतून घ्यायचं हिरवी मिरचीला आणि मग त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आणि परत एकदा परतवायचा. आता त्यामध्ये आपण कट करून घेतलेल्या भाज्या टाकायच्या. त्यामध्ये मी वांगं, फ्लावर, बीन्स आणि हे गाजर टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या टाकू शकता. त्या भाज्या टाकून आपण दोन मिनिट परतून घ्यायच्या. सॉरी, त्यात बटाटा पण टाकलेला आहे, मी सांगायला विसरले. आता व्यवस्थित परतून घेऊ आपण आणि त्यामध्ये मसाले टाकायचे. सर्वात पहिले आपण हळद टाकून घेऊ. एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला आणि दोन चमचे मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे, व्हेज बिर्याणी मसाला. परत एकदा परतून घ्यायचं, हलक्या हाताने परतवायचं. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आणि त्यामध्ये आता आपण भिजवलेले म्हणजे स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकायचे. तांदूळ टाकून त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाका आणि मग परतवून पाणी टाकून घेऊ.
मी दोन वाट्या तांदूळ होते तर चार वाट्या पाणी टाकलेलं आहे. जर तुम्ही तांदूळ अगोदर भिजत ठेवलेले असतील पंधरा वीस मिनिट तर थोडं साडेतीन वाट्या पाणी टाकायचं, चालतं. हे मी तूप घरी बनवलेलं तूप ताजं आहे. भातामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे भाताचा कलर आणि फ्लेवर खूप भारी होतो, छान टेस्ट येते, म्हणून तूप घालायचं. आणि गॅस सॉरी झाकण लावून आपण त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही भात किती छान मोकळा आणि असा मस्त कलरफुल झालेला आहे. एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण सर्व करूया. हा मसाले भात तुम्ही गरमागरम असाच खाऊ शकता, छान खूप छान लागतो, किंवा तूप टाकून खाऊ शकता. तुम्हाला जर हा मसाले भात आवडला असेल तर नक्की करून पहा. अगदी सोपा आणि साधा आहे, लवकर होतो, एक दहा मिनिटाची रेसिपी आहे. आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.